सुखात भजन करा सुखात वाढ होते आणि दुःखात भजन करा दुःख हलकं होतं. भजन इतकं पवित्र सांगितलं की माझे गुरुवर्य नित्यस्मरणीय सद्गुरू श्री नारायण गिरीजी महाराज एक वाक्य सांगायचे की या जगामध्ये सगळ्यात पवित्र सेवा ही भजनच आहे. हो, आणि एक वेळ संसार आपला किती मोठा असेल महत्त्वाचं नाही, आपण केलेली सेवा किती मोठी असेल हीच आपल्याला ईश्वरापर्यंत नेणार आहे. विठ्ठल पुढे ऐका, भजन प्रवचन किर्तन समारोपाला का असावं? कारण वडीलधाऱ्यांचा आपल्या घरातला जो त्याग आहे हा खूप मोठा असतो. आपल्या घरामध्ये जेवढे वडीलधारे असतील त्यांची आपल्या घरातली जी भूमिका आहे ना ती भूमिका खूप महत्त्वाची आहे. आईची भूमिका काय असते आई झाल्यावर कळतं, वडिलांची भूमिका काय असते वडील झाल्यावर कळतं, आजी आजोबांची भूमिका काय असते आजी आजोबा झाल्यावर कळतं. एक वाक्य सांगेल आपल्याला, जग हे स्वार्थ असेल तर आपल्या जवळ येतं, जग हे स्वार्थ असेल तर आपल्या जवळ येतं, स्वार्थ नसताना देखील जे आपला सांभाळ करतात ते आपल्या घरातील वडीलधारेच असतात. ऐसी कळवळ्याची
ऐसी कळवळ्याची ऐसी कळवळ्याची करी लाभावी विनंती करी
ऐसी कळवळ्याची जाती करी लाभाविन प्रीती, लाभाविन प्रीती करी जाती, ऐसी कळवळ्याची जाती, ऐसी लाभाविन प्रीती करी, ऐसी कळवळ्याची जाती. लाभाशिवाय प्रीती म्हणजे प्रेम आणि जाती म्हणजे स्वभाव. जो ज्याचा स्वभाव आहे तो त्यात बदल नाही. वडीलधाऱ्यांचा स्वभाव आहे लेकरांचं संगोपन करणं, लेकरांना लहानचं मोठं करणं, लेकरांकरता स्वतःच्या पोटाला उपवास सहन करणं हा वडीलधाऱ्यांचा स्वभाव आहे. आणि स्वामी विवेकानंदजींचं वाक्य आहे, your nature is your future. तुमचा स्वभावच तुमचं भविष्य असतो. कोणत्याही क्षेत्रामध्ये सेवा करताना, काम करताना आपला स्वभाव हा महत्त्वाचा असतो. हो, जसं हजारो रुपयाची गाडी आहे, लाखो रुपयांची गाडी आहे, ही तिच्या चावीवर आणि ब्रेकवर अवलंबून असते. कोट्यवधी रुपयाचा बंगला आहे, हा एका कुलुपावर आणि किल्लेवर अवलंबून असतो. तसं समाजात वागणारे व्यक्तिमत्व आहे हे त्याच्या स्वभावावर आणि विचारावर अवलंबून असतं. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. स्वामीजी सांगतात, your nature is your future. तुमचा स्वभावच तुमचं भविष्य आहे. वडीलधाऱ्यांचा स्वभाव आहे. माझ्या माता बहिणी बसल्यात, पुरुष मंडळी बसलेत, स्वभाव सांगतो. घरामध्ये माता बहिणी स्वयंपाक बनवतात, तर स्वयंपाक बनवल्यानंतर सगळ्यात पहिले जेवणाचा अधिकार कुणाचा? ज्यांनी स्वयंपाक बनवला त्यांचा का बाकीच्यांचा? त्या म्हणणार आहेत बाकीच्यांचा. पण मी सांगेल ज्यांनी स्वयंपाक बनवला त्यांचा पहिले अधिकार असावा. पण त्या सगळ्यात पहिले भोजन प्रसाद घेत नाहीत, सगळ्यात शेवटी भोजन प्रसाद घेतात. परिवाराकरता हा त्याग आहे. वडीलधाऱ्यांचा त्याग. घरामध्ये वडिलांची भूमिका ही अनन्यसाधारण असते. स्वतःचे स्वप्न बाजूला ठेवून परिवाराचे स्वप्न पूर्ण करण्याच्या नादामध्ये स्वतःचं पूर्ण जीवन समर्पित करतात ते वडील असतात. विठ्ठल आईसी कळवळ्याची जाती करी लाभावी न प्रीती. लाभाशिवाय प्रेम करणारे वडीलधारे. त्या वडीलधाऱ्यांचा समारोप या पद्धतीनं झाला पाहिजे की त्या समारोपात भजन असावं, त्या समारोपामध्ये प्रवचन असावं, त्या समारोपाला किर्तन सेवा असावी की जेणेकरून शेवट तो भला माझा
बहु गोड झाला, माझा बहु गोड झाला, माझा बहु गोड झाला. शेवट तो भला माझा बहु गोड झाला, माझा बहु गोड झाला, माझा बहु गोड झाला.
शेवट तो भला माझा बहु गोड झाला, माझा बहु गोड झाला, माझा बहु गोड झाला.
शेवट तो भला माझा बहु गोड झाला, माझा बहु गोड झाला, माझा बहु गोड झाला.
माझा बहु गोड झाला.
वा, शेवट तो भला माझा बहु गोड झाला, आलो निजाच्या माहेरा भेटी रखुमाईच्या वरा. समारोप गोड होतो भजनानं. हा स्वर्गीय पोपटराव दादांचं अंतःकरण देवाला म्हणत असेल, देवा माझ्या परिवारानं माझ्या पुण्यस्मरणार्थ सुंदर पद्धतीनं किर्तन सेवेचं आयोजन केलं आणि किर्तन सेवा शृंगारित करण्याकरता महाराष्ट्रातील दिग्गजांची मांडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. गायनाचार्य, मृदंगाचार्य, ही वारकरी संप्रदायाचा प्रचार प्रसार करणारी सर्व संत महंत मंडळी उपस्थित आहेत आणि आयुष्यभर जपलेली जी माणसं आहेत ती मला निरोप देण्याकरता उपस्थित आहेत. त्या सगळ्यांना पाहिल्यानंतर आज स्वर्गीय पोपटराव दादा देवाला म्हणत असतील, याजसाठी केला होता अट्टहास, याजसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिवस, शेवटचा दिवस गोड गोड शेवटचा दिवस गोड, शेवटचा दिवस गोड, आता निशिने
आता
समारोप या पद्धतीनं संपन्न होणं वारकरी संप्रदायामध्ये हा समारोप गोड मानला जातो. देहाची या गावा आलिया, जन्म मृत्यूची या सोहळिया, ना म्हणू नये धनंजया जिया परी. म्हणून शांतिब्रह्म श्री नाथबाबांचा अभंग आपण आजच्या चिंतन सेवेकरता घेतला. माझे नाथबाबा म्हणतात, प्रत्येकाला प्रारब्ध असेपर्यंत या मृत्यूलोकामध्ये थांबायचं आहे. त्याला प्राचीनाची दोरी म्हणतात, प्रारब्धाची दोरी. पहिला श्वास घेतला की आमचा जन्म झाला, समारोपाचा श्वास घेतला की आमचं प्रारब्ध संपलं, प्राचीनाची दोरी तुटली. लक्षपूर्वक ऐका, आपल्याला प्रत्येकाला संसारामध्ये असायचंय. असणं म्हणजे काय? आपल्या घरामध्ये ज्या जबाबदारी असतील त्या व्यवस्थितरित्या आपल्याला पार पाडायच्यात. वडीलधाऱ्यांची सेवा, गोमातेची सेवा, अडचणीत असणाऱ्याला मदत करणे ही सेवा, अन्नदानाची सेवा, माता बहिणींचा आदर, या सगळ्या नीतिमूल्याला सोबत घेऊन आपल्याला संसारामध्ये असायचंय. संसारामध्ये नसणं नाही, असणं, कारण आपण संसारिक आहोत. माऊलींनी वर्णन केलेलं आहे. असोनी संसारी जिव्हे
असोनी संसारी जिभे असोनी संसारी जिभे
चला, माऊलींचा गोड अभंग आहे, सर्वांच्या पाठातला अभंग आहे. हरिपाठातला पहिला अभंग. देवाची द्वारी उभा क्षणभरी तेणे मुक्तीचारी साधी येला हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी असोनी संसारी जिव्हा वेगू करी वेदशास्त्र उभारी बाह्य सदा. संसारामध्ये राहा, पण ऐका, आपल्याला पूर्णच्या पूर्ण आयुष्य संसारामध्ये राहता येईल, पण त्यात जेवढी जबाबदारी पार पाडायची आहे ती ठराविक काही वर्षामध्ये पार पाडा. शून्यातून स्वतःचं जग निर्माण करा. परिस्थितीबरोबर संघर्ष करा, यशस्वी व्हा, कारण वारंवार आपल्याला संधी मिळणार नाही. मी नेहमी सांगत असतो, यशस्वी होण्याकरता परिस्थितीची गरज नसते, यशस्वी होण्याकरता मनस्थितीची गरज असते. आणि ज्याची मनस्थिती मजबूत असते ना, ती मंडळी लवकर यशस्वी होतात. परिस्थितीची कारणं सांगणारी माणसं यशस्वी होत नाहीत. एक वाक्य मला फार आवडतं आणि ते वाक्य तुम्हाला पण सांगतो. यशस्वी होणारी माणसं कारणं सांगत नसतात आणि कारणं सांगणारी माणसं यशस्वी होत नसतात. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. यशाच्या शिखरावर पोहोचलेला माणूस आपल्याला भाग्यवंत वाटतो, पण त्याकरता त्याने प्रयत्न केलेले असतात.
त्याकरता त्यांनी सायास केलेले असतात, त्याकरता त्याने अनेक गोष्टी सहन केलेल्या असतात, त्याकरता त्याने अनेक गोष्टी नजरेआड केलेल्या असतात, म्हणून तो यशस्वी होतो. उगाच कोणाचा जय जयकार होत नाही, उगाच कोणाची आठवण काढली जात नाही, उगाच कोणाचं स्टेटस ठेवलं जात नाही. त्याकरता त्या व्यक्तीचा त्याग आहे, समर्पण आहे. म्हणून एक वाक्य सांगतो आपल्याला, जब तक सफल ना हो, जब तक सफल ना हो नींद चैन को त्यागो तुम, जब तक सफल ना हो नींद चैन को त्यागो तुम, संघर्ष का मैदान छोड़ के मत भागो तुम. यूं ही कुछ किए बिना ही जय जयकार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. जे प्रयत्नात राहतात ना ती माणसं एक ना एक दिवस यशस्वी होत असतात. अपयश जरी आलं तरी थांबू नका. अपयश हीच यशाची पहिली पायरी असते. कोणी नाव ठेवत असेल लक्ष देऊ नका. नाव ठेवणारे आजच आहेत असं नाही, हे कृतयुगातही होते, हे त्रेतायुगातही होते, हे द्वापारयुगातही होते आणि कलियुगात पण आहेतच. नावं ठेवणाऱ्यांकडे लक्ष देऊ नका. तुम्हाला नावं ठेवायला सुरुवात झाली का समजून घ्यायचं तुमचा मार्ग योग्य आहे, आपण काहीतरी मोठं काम करणार आहोत म्हणून आपल्याला नावं ठेवले जातात, आपल्याला ट्रोल केलं जातं, त्याकडे लक्ष देऊ नका. आणि एक वाक्य सांगतो, जी माणसं दुसऱ्याला नाव ठेवण्यामध्ये वेळ वाया घालवतात ती माणसं स्वतःच्या प्रगतीत कमी पडतात. विठ्ठल. नेहमी प्रयत्नात राहा. आपल्याला मिळालेला प्रत्येक क्षण आपल्या आनंदाकरता व्यतीत करा, प्रयत्न करता व्यतीत करा. म्हणून आपल्याला एक जगद्गुरूंचं उदाहरण सांगतो. ऋषीदादा जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांनी एक उदाहरण दिलं. जे ओलमूळ असतं, ओलमूळ ते दोन बोटात धरलं ना तरी संतोषदादा पाणी होतं, त्या मुळाचं पाणी होऊन जातं, बरोबर आहेत की नाही? निळकंठजी महाराज त्या मुळाचं दोन बोटात धरल्यावर पाणी होतं, पण त्या मुळामध्ये प्रयत्नवाद एवढा असतो ना की ते चांगल्या खडकाला भेदतं ते. ओले मुळ भेदी खडकाचे अंग, अभ्यासासी सांग कार्य सिद्धी. आ, अभ्यासासी सांग कार्य सिद्धी. ओले मुळ भेदी खडकाचे अंग, अभ्यासासी सांग कार्य सिद्धी. आ, अभ्यासासी सांग कार्य सिद्धी. ओले मुळ भेदी खडकाचे अंग, अभ्यासासी सांग कार्य सिद्धी. अभ्यासासी सांग कार्य सिद्धी. ओले मुळ ओलेमुळं भेदी खडकाचे अंग अभ्यासाशी सांग कार्य सिद्धी. ओलमुळे ते खडकाला भेदतं, त्याचं कारण प्रयत्न. असाध्य ते साध्य करिता सायास कारण अभ्यास. क्षेत्र कोणतंही असू द्या, तुम्हाला अभ्यास करावा लागतो. अभ्यासाशिवाय पर्याय नाही. म्हणून शून्यातून जग निर्माण करा, मोठे व्हा. आणि तुम्ही किती मोठे झालात, लक्षपूर्वक ऐका, तुम्ही किती मोठे झालात ना, जगाला काहीही फरक पडणार नाही. तुम्ही किती मोठे झालात त्याचा फरक तुमच्या आई वडिलांना पडणार आहे. तुम्ही मोठे झालात ना, त्याचा खरा आनंद जर कोणाला असेल तर तो आपल्या घरातील वडीलधाऱ्यांना असतो. मी जगद्गुरूंचं प्रमाण आपल्याला सांगेल, शांतिरूपे नोहे कोणाचा वाईट वाढवी मह.
वडिलांचे वाढवे
वडिलाचे वाढवे
ओ शशिरूपी कोणाचा वाईट, शशिरूपी कोणाचा वाईट, शशिरूपी कोणाचा वाईट, शशिरूपी कोणाचा वाईट,
शांतिरूपी कोणाचा वाईट, शांतिरूपी कोणाचा वाईट,
शांतिरूपी
वा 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 वा.
शांतिरूपी.
वा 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 वा. टाळी वाजवा महाराजांकरता एकदा जोरदार टाळी, टाळी वाजवा, टाळी वाजवा, टाळी वाजवा बसणारी मंडळी. वा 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 वा. संप्रदायामध्ये काही गायनाचार्यांकडे वैशिष्ट्य आहे, त्यामध्ये सं संपतजी महाराजांकडे एक वैशिष्ट्य आहे की ते एकच चाल असते पण तिला दोन्ही बाजूने शृंगारित करतात, एकाच प्रमाणाला दोन चाली. हो, हे कौशल्य सगळ्यांकडे नसतेत ना, बरोबर आहेत की नाही? आमचे तुषार दादा आले, बरं तुमच्या मागं म्हणणारं सुद्धा हो तितकंच तितकंच मोठं कौशल्य पाहिजेत ना. संपतजी महाराजांनी प्रयत्नातून या गोष्टी साध्य केल्या, त्याकरता प्रयत्न मेहनत आहेत त्यांची. हो, पर एक दोन नाही, काहीला तीन आहेत, एक दोन तीन पण होऊ शकतात. विठ्ठल आला आला. चला, तुम्ही किती मोठे झालात ना तर त्याचा आनंद, त्याचा अभिमान आपल्या वडीलधाऱ्यांना असेल. लेकरं मोठे झालेत तर आई वडील देवाला म्हणतात आमच्या जन्माचं सार्थक झालं, वाढवी महत्व वडिलांचे. तुमचा प्रपंच मोठा झाला, वडीलधाऱ्यांना आनंद वाटेल. तुमचा परमार्थ मोठा झाला, गुरुजन महात्म्यांना अभिमान वाटेल. विठ्ठल आला. चला पुढं आता तुम्ही किती मोठे यशाच्या शिखरावर पोहोचलेत ना, बस ते यशाच्या शिखरावर पोहोचलं की लगेच जाणीव होते आता आपलं काम संपलं, आता आपण आपल्या मूळ पदावर येणं, जिथून प्रारंभ केला होता तिथपर्यंत पुन्हा पोहोचणं, त्याला म्हणतात जमिनीवर येणं. लक्षपूर्वक ऐका, एक उदाहरण सांगतो, तुमच्या लक्षात येईल. पायलटला दोन प्रकारचं ट्रेनिंग असतं. पहिलं ट्रेनिंग असतं टेक ऑफचं आणि दुसरं ट्रेनिंग असतं लँडिंगचं. टेक ऑफ म्हणजे जमिनीवरचं विमान हवेत घ्यायचं, लँडिंग म्हणजे हवेतलं विमान जमिनीवर आणायचं. त्या पायलटला एअरपोर्टवर सांगितलेलं असतं की या फ्लाईटमध्ये एवढं फ्युअल भरलेलं आहे, एवढं पेट्रोल डिझेल भरलेलं आहे आणि हे प्रवासी तुला घेऊन हवेत जायचं आहे, हवेत कामापुरतं जायचं, जास्त वेळ हवेत फिरायचं नाही. जर वरून हवेतून पाहत बसला तू कडा दिसतं का, आष्टी दिसतं का, हां तर वरून धावला वडगाव दिसतं का, तर वरून समजणार. जास्त वेळ फिरला तर वरती पेट्रोल संपण्याची भीती आहे आणि वर काय अजून पंप झालेले नाही. मग पेट्रोल संपायच्या जमिनीवर यायचं, काम पूर्ण करायचं, जमिनीवर यायचं. याला म्हणतात चांगला पायलट, ज्याला वेल टेक ऑफ आलं, वेल लँडिंग आलं. आता हा सिद्धांत इकडे घेतो. चांगला संसारिक तोच आहे ज्याला शून्यातून स्वतःचा संसार मोठा करता आला, त्याला म्हणतात वेल टेक ऑफ. आणि संसार मोठा झाला की तो आपल्याला पुढच्या पिढीच्या स्वाधीन करायचा आहे. जसं मला वडिलांनी दिला तसं मला पुढच्या पिढीला द्यायचं आहे. ही जाणीव ठेवून पुढच्या पिढीच्या स्वाधीन करून आपण स्वतःहून बाजूला होणं, त्याला म्हणतात लँडिंग. तुका म्हणे हेची आश्रमाचे फळ, परमपद बळ वैराग्याचे. या सिद्धांताकरता माझ्या नाथबाबांनी गोड उदाहरण दिलंय अभंगाचं पहिलंच.
हो पक्षी अंगणी उतरती पक्षी अंगणी उतरती.
पक्षी
हो पक्षी अंगणी उतरती. हा पक्षी अंगणी उतरती. पक्षी अंगणी उतरती.
पक्षी
पक्षी अंगणी उतरती ते गुंतोनिया राहती. पक्षी अंगणी उतरती ते गुंतोनिया राहती.
ते
तैसे असावे संसारी, तैसे असावे संसारी, तैसे असावे संसारी, हा तैसे असावे संसारी, तैसे असावे संसारी, तैसे तैसे हो तैसे असावे संसारी, तैसे असावे संसारी, तैसे असावे संसार, असावे संसार, असावे.
वा वा, हा तीन झाले वा. तीन चाली एकत्र आल्या, टाळी पण तशीच झाली पाहिजे. जोरात टाळी वाजवा बरं एकदा जोरात. वा. पक्षी अंगणी उतरती, अभंगाचं पहिलं चरण, ते का गुंतोनी राहती. नाथबाबा म्हणतात पक्षी अंगणात उतरतात, तर अंगणात उतरलेले पक्षी हे कधी गुंतून राहिले का हो? त्यांना दररोज वेगवेगळं अंगण आहे. तर ते म्हणतात आपलं काम कामापुरतं अंगणात येणं आणि गरजेपुरता भोजन प्रसाद घेऊन निघून जाणं. तसं संसाररूपी अंगणात आपण उतरलो, आपल्यासारखे बरेच जण आले पण गेले पण. हो, येत उरो नाही आले अवतार येरते पामर जीव किती. आपला भ्रम आहे, आपला भ्रम आहे की मला लय लग्नपत्रिका राहते आणि मला जावाच लागेल, मी गेल्याशिवाय टाळी लागायची नाही गड्या. हो, आपला फार मोठा भ्रम आहे दादा. आपण नव्हतो तरी पण जग सुरूच होतं आणि आपण गेल्यावर सुद्धा जग सुरूच राहणार आहेत ना दादा. आपला भ्रम आहे, आपली गरज आहे तोपर्यंत जग आपल्याला जवळ ठेवत असते. हो, आपलं जेवढी आपली गरज तेवढंच आपलं अस्तित्व. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. माफी मागून बोलतो. संसारामध्ये आपल्याला दिसतात सगळे आपल्याला फार प्रेमानं सांभाळतात, पण ते आपल्याला वैयक्तिक म्हणून नाही सांभाळत, आपल्या कर्तृत्वावर सांभाळतात. ते आपलं कर्तृत्व असेपर्यंत सांभाळतात. हो, जेव्हा कर्तृत्व संपतं ना त्यावेळेस जाणीव होते, माता पिता बंधू बहिणी कोणी न पवती निर्वाणी, इष्टमित्र स्वजन सखे हेतो सुखाची मांडणी, एकलामी दुःख भोगी कुंभ पाक जाचणी, ते ते कोणी सोडविना एका सद्गुरु वाचून. हो, ना रुकी वक्त की गर्दिश ना जमाना बदला, ना रुकी वक्त की गर्दिश ना जमाना बदला, पेड़ सुखा तो परिंदों ने ठिकाना बदला. विठाला विठाला विठाला. शेवटी आपल्याला शेवटपर्यंत जे सोबत राहणार आहेत ना ते फक्त परमात्माच आहेत. तुका म्हणे तुझं सोडविना कोणी एका चक्रपाणी सगळ्यात मोठा.
तुका म्हणे विठू दरा, तुका म्हणे विठू दरा,
तुका म्हणे विठोदरा, तुका म्हणे विठोदरा.
अंत काळीचा सोयरा, हो अंतकाळीचा सोयरा. ओ तुका म्हणे विठुदरा, तुका म्हणे विठुदरा.
आपला परमात्मा भले नापन भले, अंतकाळीचा सोयरा तुका म्हणे विठू धरा. संसारामध्ये आपलं हे अंगण कायमचं नाहीये. आपलं कामापुरतं आपण थांबणं आणि काम संपलं की लगेच त्या जागेचा त्याग करणं. रंजाळेमहाराज जरी या व्यासपीठावर बोलत असला तरी या व्यासपीठावर अनेक आमचे गुरुबंधू बोलतात, मागेही येणार आहेत अजून, पुढे पण आहेतच, पण ही जागा परमनंट एकच नाही, यामध्ये अनेक बदल होत राहणार. आणि काळ हा बदलच करतो. कालाय तस्मै नमः. ज्याला काळ मान्य आहे ना, जो काळ स्वीकारतो ना, तो या जगातला सगळ्यात आनंदी. विठ्ठल.
विठ्ठल.